आता सध्या फुरसुंगीच्या मैदानामध्ये मित्रांनो, या ठिकाणी काटे रिंगवणे उत्सवानिमित्त भव्य दिव्य असं एक आदत एक मैदान संपन्न झालं. महाराष्ट्रातलं हे सगळं सर्वात पहिलं असं मैदान आहे की त्या मैदानामध्ये गटाला दोन नंबरला उतरणाऱ्या अ, बैलगाडींचा सुद्धा मेगा फायनल संपन्न झाला. अतिशय सुंदर असं मैदान संपन्न झालं. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली आहे ती म्हणजे प्रसिद्ध बैलगाडी मालक पृथ्वीदादा खुटवड यांचा बैजा आणि त्याच्या जोडीला पळाला हिंद केसरी चिमणे. आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पृथ्वीदादा खुटवड आहेत. दादा नमस्ते, काय सांगाल, कशा पद्धतीनं मैदान संपन्न केलं आयोजकांनी?
नमस्कार. साडेतीनशेच्या वर गाडी नोंद झाली होती. तीनशे सत्तर का तीनशे ऐंशी गाडी नोंद झाली, तीनशे त्र्याहत्तर गाडी नोंद झाली. मैदान रास्त झालं. आमची तर गाडी गटाला बी कडनी पळाली, सेमीला बी कडनी पळाली. नशिबाने आलं फायनलला मधलं तास आणि तीनशे त्र्याहत्तर गाड्यातून एक झाला.
बर, एक नंबर झाला. आणि हे महाराष्ट्रातलं सर्वात पहिलं असं मैदान आहे की ज्या मैदानामध्ये गटाला दोन नंबर न उतरणाऱ्या गाडी अं, मालकांना सुद्धा पुन्हा एकदा चान्स देण्यात येत होता, म्हणजे त्याची मेगा मेगा फायनल घेण्यात आली. तर काय सांगाल, कशा पद्धतीनं हे नियोजन आहे, कसं वाटतंय तुम्हाला एक बैलगाडी मालक अं, म्हणून या मेगा फायनल कडे पाहताय तुम्ही?
काय होतं की माणूस आहे ना, कोण रकमेला वगैरे येत नाही, गुलाल महत्वाचा असतो. आज इथं बघा ना, सात गाड्या फायनलच्या ह्या गुलालात राहिल्या, मेगा फायनलच्या सात राहिल्या, म्हणजे सात सात दुने चौदा ते आणि परत चौदा, चौदा दुने दोन, म्हणजे जवळजवळ अठ्ठावीस बैलांना आज गुलाल झाला. माणसाला काय गुलाल भेटला तेवढा आनंद असतो. त्यामुळं म्हणजे चांगली एकदम नियोजन मस्त झालं आणि संकल्पना पण चांगली होती.
कशा पद्धतीने कशा पद्धतीने पायरा करण्यात आला होता हिंद केसरी चिमणे आणि बैजाचा? बस सकाळपासून खूप चर्चा होती, काय सांगाल त्याच्याविषयी?
शाकीर भाई याच्यावर बोलतील.
शाकीरभाईच बोलतील. बर, आणि अं, जे आजचं तुम्ही हॅट्रिक केलेली आहे, तिसरं वर्ष आहे तुमचं, सर्वात पहिल्यांदा तुम्ही ज्यावेळेस पळाला, पहिला प्र- क्रमांक पटकावला होता, त्यावेळेस तुमचा पैरेकरी कोण होता?
पहिल्यांदा पळालो बकासूर बरोबर, तेव्हा दोन झाला.
हा हा
त्याच्यानंतर दुसऱ्यांदा पळालो चिक्या बरोबर, जो पंचावन्न लाखाचा चिक्या आहे त्याच्याबरोबर दोन झाला.
हा
आणि जी एक मनात सारखी कुरकुर कुरकुर होत होती, एक घरच्या मैदानाला होईना, तर लागोपाठ सात मैदान एक झालाय बैजाला.
हा हा बर बर आणि एक बैजा.
आणि आज आठवं मैदान एक झाला बैजा. आणि आज ते स्वप्न पूर्ण झालं. गावात एक करायचं इच्छा होती.
बऱ्याच वर्षांची तुम्ही म्हणजे मनामध्ये स- ठेवलं होतं की एक नंबर गावात झालाच पाहिजे.
आणि माझं आहे ना की भागात माझा नाईन्टी फाय पर्सेंट रेशो आहे.
हा बर.
पुणे जिल्ह्यात जेव्हा आपण खेळतो ना की गुलालात राहतोच.
हा राहताच.
आणि गावात तर इच्छा होती की एक करायची, झाला.
काय सांगाल, आज मित्रांनी तुम्हाला तासामधनं खालनं येत असताना मित्रांनी तुम्हाला खांद्यावरती उचलून घेतलं, आजचा आनंद वेगळाच होता. अमोल दादा तुमचे जिवलग मित्र पण बरोबर होते, काय सांगाल त्याच्याविषयी?
दादाचाच बैल आहे.
हा दादाच पहिले ही अं, मैत्रीची खूप चर्चा आहे अमोल दादाची तुमची, काय सांगाल त्याविषयी?
काय नाही, काय माणसाला दोन प्रेमाच्या गोष्टी लागतात, बाकी काय.
गाडी आज अं, स्वतः चिमण्याच्या घरातल्या मालकांनी चालवली, काय सांगाल त्याविषयी?
म्हणजे हा माझा एक नंबर नाही, आज चिमण्या नसताना एक नंबर झाला नसता.
आज शाकीर भाईने आपल्याला खूप सहकार्य केलं.
विजयाचं श्रेय कोणाला द्याल?
आमच्या गावातून शाकीर आमचा पायरा मोडण्यासाठी पैशाचा पाऊस झाला, पण लोक शब्दाला जागली आणि एक झाला.
बर, हे विजयाचं श्रेय कोणाला द्याल?
अमोल दादाला, शाकीर भाईला, लकी वगैरे सगळी आमच्या टीमलाच.
आजचा आनंद वेगळाच आहे का?
काय गावात एक केलं बरं असतं वाटतं ना.
आणि आज काही जास्त लांब जायचं नाही.
<laughs> इथल्या जवळच्या मी नसतो बाहेरच्या जास्ती मैदानांना, भागात असलं की जातो आपलं.
हा.
पण आज आनंद खूप झाला.
बैजाचा जसा धमाका दिला तुम्ही अचानक मैदानामध्ये उतरून, अजून काय धमाका पाहायला मिळेल?
काय धमाका नाही, एकच बैल असला की व्यवस्थित नियोजन होतं, दुसऱ्या बैलावर नियोजन नाही होत.
हा.
एक एक बैल असलं की नियोजन, मी आपला खेळ म्हणून खेळतो. मला आहे ना शंभर कोटी रुपये जरी कमवले ना तो आनंद भेटत नाही जेवढा हे गट पास सेमी वगैरे पास झाला ना, गोलाला अंगावर पडला ना तेवढा आनंद भेटतो. हे फक्त आपला छंद आहे, ह्याच्यातला मी एक रुपया कधी आजपर्यंत घरी नेलेला नाहीये, ऑन रेकॉर्ड बोलतो.
आता पुन्हा एकदा कधी ही जोडी पाहताना दिसणार, कारण की अखंड महाराष्ट्राला ओढ आहे आता. कारण की आज जी जोडी पाहिली की एकदम तुफान अशी जोडी पाहिली, तिन्ही फेरी सुट्टा निकाल घेतला.
नक्कीच नक्कीच.
कधी बघायला भेटेल तरी, कारण की काय खूप जणांची उत्सुकता आहे, कधी ही जोडी पुन्हा एकदा बघायला भेटेल?
काय त्या मालकाच्या आणि आमच्या ते चर्चा व्यवस्थित झाली की संगनमताने पळवायचं. आणि काय होतं की मोकळ्या मनाने झाला ना पायरा की मला एक अनुभव एकच होतो. आज बैजाचा आठवा एक नंबर आहे.
अं, कसं काय बाबा आजचं नियोजन कसं काय पायरा दिला, कारण की हिंद केसरी चिमण्या आणि बायजाची जोडी कशी काय मिळून आली आज?
पहिली पडली होती बारामतीला, तिथं सुद्धा एक केला होता. म्हणलं मी आता सात वेळा एक झाला आमचा, पण गाडी कुठली जास्त स्पीड लागते ती गावात गाडी तीच पळवायची म्हणलेलं. आणि आज ती पायरा केला आणि आज रिझल्ट सगळ्यांच्या समोर आहे.
अं, एक असं निरीक्षण निरीक्षण केलंय का, ज्या गाडीवर आपले शाकीरभाई बसतील ती गाडी शंभर टक्के गुलाबात राहते, बरोबर आहे का?
माणूसच स्टारवाला येतो.
काय सांगताल त्यांच्याबद्दल, काय सांगताल त्यांची अं, चालण्याची पद्धत आहे त्याबद्दल काय सांगताल?
काय असतं, बैल हाणण्या बिनण्यापेक्षा तुमचं टेक्निक लय महत्वाचं आहे.
बर.
जसं की आता आपण क्रिकेटमध्ये बोलू शकतो राहुल द्रविड, सचिन तेंडुलकर, तसं थोडक्यात टेक्निक ज्याचं चांगलं आहे ना, आज हा टेक्निकवर खेळ, बैल सगळीच पळते ती, ज्याचं टेक्निक चांगलं आहे त्याची गाडी लागते. कुठं बैल कुठला वाढवायचा, कुठं कमी करायचा, कुठला ओढून द्यायचा, लॉबी नाही झाली पाहिजे गाडी, टेक्निक लय महत्वाचं आहे.
आजपर्यंत तुम्ही फुरसुंगीच्या मैदानामध्ये बऱ्याच वेळा सहभाग घेतला, तिथून माग ह्या मैदानावरती तुमचा अं, किती वेळा एक नंबर झालेला आहे?
नाही, माझा दोन दोनदा झाला आणि आज पहिल्यांदा एक झाला.
गावात पहिल्यांदाच एक नंबर झाला.
गावात पहिल्यांदा एक एक झाला, वडकीला झाला एक वगैरे.
काय सांगाल, अं, परमपूज्य अं, स- सद्गुरू सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद भेटला का?
सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आहे माझ्या माग, पंढरपूरच्या विठ्ठलाचा लय मोठा आशीर्वाद आहे. माझी आता जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आशीर्वाद आहे, माऊलींचा आशीर्वाद आहे.
जगद्गुरू संत हं.
अं,
बैजाच दावणीला जी बैल आहेत ती पा- माऊलींच्या रथाची बैल आहेत, तुकाराम महाराजांच्या रथाची बैल आहेत.
कुठेतरी
नशिबात आपल्या आहे म्हणून आपल्या ते नंदी तसे लाभलेत.
एवढा मोठा परमार्थ करत असताना कुठेतरी अं, एक चांगला आशीर्वाद
आणि आमच्या गावचे दैवत आहे जे शंभू महादेवाचं, ते एवढं जागृत आहे ना, त्या नावावर गाडी पळते आपली, शंभू महादेव प्रसन्न.
एवढा मोठा परमार्थ करत असताना कुठेतरी एक अं, देवाकडनं एक चांगला आशीर्वाद मिळतो का?
नक्कीच. म्हणजे सांगायचं म्हणजे मी वयाच्या सोळाव्या वर्षी पहिल्यांदा माऊलींच्या रथाला बैल लावलेली.
हं.
माझा तो स्ट्रगल तेव्हापासून तो स्ट्रगलच आहे. म्हणजे आमच्या इथं जेव्हा ते नंबर येतात ना, आमदार खासदारांचे अर्ज असतात तिथं, मी तेव्हा तेव्हापासून म्हणजे तेव्हा नंबर लागला तेव्हा आजपर्यंत चार पाच वर्ष झाली माझे बैल एक ना बैल कोणता ना कोणता बैल कुठल्या तरी पालखीला असतो. आज पाचवं वर्ष आहे.
आज तुम्ही बाबा आहे- आपल्या भागातली सुद्धा नंदी पळतात, बरोबर आहे का? पण छत्रपती संभाजीनगरचा नंदी का पळवला?
एक करायचा होता ना.
त्यामुळं आणि आज सिद्ध झालं.
हो.
तुमच्या दुसऱ्या जिवलग मित्राविषयी काय सांगाल, ज्याला नियोजनाचा बादशाह आणि मास्टर माइंड म्हणलं संबोधलं जातं बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं?
हे मी एक नाही, नव्वद टक्के दैवत गोवेकर आहे. म्हणजे पडद्यामागचा खरं हिरो आहे ना आमचं सरपंच आहे. आमची चर्चा होती सौरभ असन वगैरे, म्हणजे सगळ्यांच्या चर्चेनी आम्ही बैल घालतो. म्हणजे आपण जरी बैल घातला तरी पोरांचं म्हणणं असतं कुठला बैल काय, पण सगळ्यांचं मत घेतो. त्या हिशोबाने टीम वर्क, एक माणूस कधीच पुढे जाऊ शकत नाही. तुमची टीम पाहिजे ती, तेव्हा ते पुढे जात. दर ठिकाणी मला जाता येत नाही काय नाही, बाकीचे हे त्यांचेच सगळे कष्ट आहेत ते.
दादा.